रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रामदासजी आठवले साहेब यांनी संपूर्ण भारतभर रिपब्लिकन पक्षाची ताकद वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे, वाढवलेली आहे. महाराष्ट्रात देखील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष जोमाने काम करीत आहे. त्याचप्रमाणे रायगड जिल्ह्यात देखील रिपब्लिकन पक्षाची ताकद ही उठून दिसण्यासारखी आहे. आज आम्ही याचकरिता आपणास निमंत्रित केलेलं आहे की आम्ही काल काल जी आम्ही इथं तालुक्याची संपूर्ण तालुक्याची बैठक बोलावली आणि तालुक्याची बैठक बोलावल्यानंतर त्या बैठकीत आम्ही जी युवक कार्यकारिणीची निवड केली, या निवडीला आमचे आमच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष आणि युवक जिल्हाध्यक्ष यांनी पत्रकार परिषद घेऊन जी स्थगिती घोषित केलेली आहे, या स्थगितीला आमचा कडाडून विरोध आहे. कारण आम्ही या तालुक्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचं संघटन कसं वाढेल या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करतोय. या अगोदर या अगोदरची जी कार्यकारिणी होती, या कार्यकारिणीला आम्ही सतत युवकांच्या बैठका घ्या, आम्हाला तिथं पाचारण करा, परंतु आज तागायत या युवक संघटनेनं एकही बैठक आयोजित केली नाही किंवा आम्हाला देखील बोलावलं नाही. आज त्याच युवक या संघटन वाढत नाही असं बघितल्यानंतर आम्ही या निष्कर्षाप्रत आलो की आपण ही जी कार्यकारिणी आहे या कार्यकारिणीत आपण बदल करायचा आणि तालुका कार्यकारिणीत बदल करण्याचा अधिकार हा इथले फादर मॉरिसचे तालुका अध्यक्ष राहुलभाई सोनावळे आहेत यांना निश्चितपणे आहे आणि त्यांच्या अधिकाराचा वापर करून त्यांनी काल ही युवक कार्यकारिणी बोलावली, निवड केली आणि यामध्ये तरुण तडफदार सुशिक्षित उद्योजक असलेला तरुण अध्यक्ष म्हणून निवडला आणि त्याने लगेच चुणूक दाखवली की त्याने इतर गटातटात जी काम करणारी जी कार्यकर्ते होते ते आपल्याकडे आणले. विशेषतः वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आमच्याकडं कालच त्यांनी प्रवेश घेतला आणि इतक्या चांगल्या पद्धतीनं काम करणारा जो मुलगा आहे त्याला आम्ही युवक अध्यक्ष म्हणून, तालुका युवक अध्यक्ष म्हणून तालुक्यात संघटन वाढीच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न केला आणि आम्ही त्याला तालुका युवक अध्यक्ष केलेला आहे. यापूर्वीचे जे तालुका अध्यक्ष होते त्यांच्या बरोबर असलेले कार्यकर्ते या कार्यकारिणीमध्ये त्यांचा समावेश आहे. मग विकी रोकडे असेल, दिनेश गायकवाड असेल, सिद्धांत गायकवाड असेल, हे त्यांच्याबरोबर असलेले कार्यकर्ते हे आज या कार्यकारिणीमध्ये आम्ही समाविष्ट करून घेतलेले आहेत. फक्त आम्ही तालुका अध्यक्ष बदलण्याचं काम आम्ही युवक युवक तालुका अध्यक्ष बदलण्याचं काम आम्ही केलेलं आहे. बाकीचे त्यांच्याबरोबर जे होणार असणारे कार्यकर्त्यांना आम्ही जो सन्मान द्यायचा तो दिलेला आहे. विकी रोकडेंना आम्ही कार्याध्यक्ष कायमस्वरूपी ठेवलेला आहे. जे दिनेश दिनेश गायकवाड, या दिनेश गायकवाडना आम्ही सचिव म्हणून युवका युवकांचं सचिव म्हणून ठेवलेलं आहे. त्याच पद्धतीनं आम्ही जे सिद्धार्थ आहे, सिद्धार्थ गाय गायकवाडला आम्ही फादर बॉडीवर घेतलेला आहे. तर ही जी मंडळी आहे, आमचा आक्षेप आहे की यांनी संघटन की यांनी संघटन आजपर्यंत वाढवलेलं नाही, यांनी गावात देखील संघटन वाढवलं नाही. गावातली गावातले कार्यकर्ते किती यांच्या बरोबर आहेत, गावातली कार्यकर्ते देखील यांच्या बरोबर नसताना जिल्हा अध्यक्षांनी आमच्या कार्यकारिणीला स्थगिती देणं हे आम्हाला तरी चुकीचं वाटतंय. खरं तर प्रोटोकॉल प्रमाणे जर पाहिलं तर प्रोटोकॉल प्रमाणे तालुका अध्यक्षाला, फादर बॉडीच्या तालुका अध्यक्षाला युवक अध्यक्षाला काढण्याचा अधिकार आहे.
खरं तर मी जिल्हा अध्यक्ष, या दोन्ही जिल्हा अध्यक्षांना मी सिनियर आहे. याच्या पूर्वी असलेले जिल्हा अध्यक्ष यांना देखील मी सिनियर आहे. मला मी दलित पॅन्थरपासून रामदास आठवले साहेबांचं काम करतोय. मला संघटन चांगलं माहिती आहे. लोकशाही पद्धतीनं पक्षामध्ये जिल्ह्याची निवडणूक व्हायची याच्या अगोदर, परंतु आता ज्या निवडी होतात त्या फक्त पत्रांनी, साहेबांचं पत्र आणलं की इकडं निवड निवडी होत आहेत, मग प्रोटोकॉल कुठं जातो? खरं तर आम्ही कालची जी निवडणूक घेतलेली आहे, लोकशाही पद्धतीनं निवडणूक घेतलेली आहे, याला कोणी आक्षेप घेऊ नये. खरं तर <coughs> याला आक्षेप घेण्याचं खरं तर कारणच नाही. सुधागड तालुक्यामध्ये अगदी चांगलं काम चालू आहे, अत्यंत चांगलं काम चालू असताना खरं तर पक्षामध्ये कर्जत, खालापूर, अलिबाग, पनवेल या ठिकाणी जो गोंधळ चाललेला आहे, या पदावरून या पदावरून गोंधळ चाललेला असताना आमच्या तालुक्यात देखील हा गोंधळ माजवण्याचा प्रयत्न आहे की काय अशी आम्हाला शंका आल्याशिवाय राहत नाही. जर जिल्हा अध्यक्ष ऐकले नाहीत तर आम्ही सर्व तालुक्यांनी ठरवलेलं आहे की आम्ही सामुदायिकरित्या राजीनामे देऊ आणि मग याचे परिणाम त्या जिल्हा अध्यक्षांना याचं उत्तर साहेबांना द्यावं लागेल. आम्ही जर सामुदायिक राजीनामे दिल्यानंतर तर कृपया आमच्या कामाच्या आड कुणी येऊ नये. आम्ही प्रामाणिकपणे या तालुक्यामध्ये तालुका अध्यक्ष राहुलभाई सोनावळे, मी कोकण प्रदेशचा संघटक म्हणून मी या तालुक्यातला असल्यामुळं मी इथं पाहतोय, इथं चांगल्या पद्धतीनं काम चालू आहे. आम्ही आम्हाला वरचे कार्यक्रम जरी कुणी दिले नसले तरी आम्ही इथं आम्ही कार्यक्रम राबवत असतो कायमस्वरूपी. पक्षाचं काम आम्ही इथं ठळकपणे आम्ही दाखवत असतो. त्याच्यामुळं आमच्या आम्हाला कुणी स्थगिती देऊ नये, आमच्या तालुक्यामध्ये खरं तर लक्ष घालू नये असाच हा इशारा मी देतोय. आम्हाला आमचं काम करू द्या, तालुक्यात संघटन वाढ वाढीचं काम आम्हाला करू द्या. आजही तुम्ही पाहिलं, तुमच्या समोर पाच पन्नास कार्यकर्ते आज इथे जमा झालेले आहेत केवळ एका मुलाखतीनं.
तर माझं असं म्हणणं आहे की आम्हाला स्वातंत्र्य द्यावं तालुक्याला तरी. आम्ही म्हणत नाही, आम्ही कुणाला काढलं काढलं नाही, आम्ही कुणाला काढणार नाही. तुम्हाला काय करायचं आहे ते करा, परंतु आम्ही आमचा अधिकार हिरावून घेऊ नका. ही मी या सगळ्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना मी विनंती करतो.
सविनय जय भीम. सुधागड तालुक्यामध्ये काल जे आम्ही सर्वांच्या म विचाराने जो काल जो निर्णय घेतला तालुका युवा अध्यक्ष निवड, त्या निवडीसाठी पण प्रचंड काल सभेला लोकं आली होती आणि त्या लोकांच्या विचाराने आम्ही खूप चांगला निर्णय घेतला असं आम्हा सर्वांना वाटतं. आणि आजच्या प्रकारे जो जिल्हा अध्यक्ष नरेंद्र गायकवाड, प्रमोद महाडिक ह्या एवढ्या सुंदर तालुक्याला स्थगिती देतात म्हणजे एक एकमेव अपमानित अपमानिस्पद आहे. हे एक प्रकारे आमच्या तालुक्याचा अपमान केला आहे. त्याच्यावरती नक्कीच आम्ही माननीय राम माननीय माननीय माझे आमचे मंत्री रामदासजी आठवले साहेब यांची आम्ही भेट घेणार आहोत. पण पुन्हा एकदा सांगतो की काल जी आम्ही निवड केलेली आहे त्या निवडीसाठी आम्ही पूर्णपणे ठाम आहोत. जय भीम.
मी जाऊ काय पुढे? थांबा जरा.